सातारा जिल्ह्यातील कराड शहरामध्ये एक अशी ऐतिहासिक वास्तू आहे जिला पाहिल्यानंतर तुम्ही बाकी सगळे आश्चर्य विसरून जाल. या विहिरीचा उपयोग आपल्या विचारांच्या पलीकडे केला आहे. तुम्हाला या विहिरीच्या भिंतींमध्ये आडव्या खाचा दिसत असतील. ही अर्धवर्तुळाकार जागा सुद्धा दिसत असेल. याच त्या गोष्टी आहेत ज्या या विहिरीचं वैशिष्ट्य वाढवतात. आजच्या व्हिडिओमध्ये या वास्तूबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. नमस्कार, मी आहे Documentary Man आणि तुम्ही पाहताय नकट्या रावळाची विहीर. कराड शहरामध्ये कृष्णा आणि कोयना या दोन नद्या एकत्र येऊन मिळतात, म्हणून या ठिकाणाला प्रीती संगम असं म्हणतात. पण पूर्वी याच ठिकाणी पंताचा कोट नावाचा एक भुईकोट किल्ला होता. तो किल्ला सध्या अस्तित्वात नाही, पण याच किल्ल्यामधली एक विहीर आजही आपल्याला पाहायला मिळते. विहिरीचं नाव आहे नकट्या रावळाची विहीर. पूर्वी ही विहीर जमिनीपासून खाली 3 ते 4 मजल्यांची होती. ते मजले लाकडापासून बनवले होते. विहिरीमध्ये ज्या खाचा आहेत त्या खाचांमध्ये मोठे लाकडी ओंडके आरपार बसवले जायचे. एक बेस तयार झाल्यानंतर त्यावरती लाकडी फळ्या अंथरून एक मजला तयार केला जायचा. असाच दुसरा मजला, तिसरा मजला आणि कदाचित चौथा मजला सुद्धा या विहिरीच्या आतमध्ये तयार केला जायचा. ही विहीर नदीच्या कडेला असल्यामुळे माती अगदी भुसभुशीत होती. त्यामुळे मोठ्या कठीण खडकांनी विहिरीचं बांधकाम करून विहिरीला मजबूत बनवलं होतं. त्या खाचांमध्ये जर आपण पाहिलं तर आजही त्या लाकडांचे तुकडे आतमध्ये अडकलेले दिसतायत. विहिरीमध्ये तयार केलेल्या या मजल्यांचा वापर उन्हाळ्यामध्ये थंड हवा घेण्यासाठी केला जायचा. या विहिरीचा आकार सांगतोय की या विहिरींमध्ये शेकडो लोक मावत असतील. या विहिरीमधील पाणी उन्हाळ्यामध्ये गरम हवेला थंड करत होतं. त्यामुळे या संपूर्ण विहिरीमध्ये आणि तयार केलेल्या मजल्यांवरती थंड हवा वाहत असायची. या विहिरीवरून आपल्याला समजतं की पूर्वीचे लोक किती समृद्ध जीवन जगत होते. या विहिरीचा उपयोग वेळ पडल्यास साहित्य ठेवण्याचे कोठार म्हणून सुद्धा केला जायचा.
जर कधी या किल्ल्याला वेढा पडला तर अन्न आणि दारुगोळा या पायरीच्या आत लपवून ठेवलं जायचं आणि लाकडी फळ्यांनी संपूर्ण भाग झाकून ठेवला जायचा. विचार करा की त्यावेळचे आर्किटेक्चर आणि सिव्हिल इंजिनियर किती हुशार होते. विहिरीतल्या या जागेचा उपयोग पाणी उपसण्यासाठी केला जायचा. ही अर्धगोलाकार जागा पाणी उपसण्याची सोयीस्कर जागा मानली जायची. विहिरीच्या मध्यभागी दगडी कमान आहे. कमानीच्या वरचा गोल घुमट विटांनी बनवलेला आहे. पण आश्चर्यचकित करणारी गोष्ट ही आहे की या विहिरीमध्ये हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या किंवा कोरीव काम अजिबात नाही. ही विहीर मुघल काळामध्ये किंवा त्याच्याही आधी बांधली असावी, कारण मुघलांनी महाराष्ट्रामध्ये एकही किल्ला बांधलेला नाही. आणि जेव्हा या किल्ल्याचं उत्खनन केलं होतं तेव्हा उत्खननादरम्यान किल्ल्याच्या पायरीजवळ मुघलांच्या आधीच्या काळातील कलाकृती सापडल्या होत्या. या भुईकोट किल्ल्यामध्ये पंतप्रतिनिधी राहत होते. तेच पंतप्रतिनिधी जे आत्ता औंधमध्ये आहेत. या विहिरीच्या भिंती खालच्या बाजूला खूप जाड आहेत. विहिरीच्या वरच्या बाजूला सुद्धा थोडेफार अवशेष पाहायला मिळतात. कदाचित इथे सुद्धा एखादी मोट असावी. विहिरीमध्ये ज्या दोन कमानी आहेत त्या विहिरीला दोन भागांमध्ये डिवाइड करतात. पाण्याच्या वरच्या भागामध्ये जास्तीत जास्त 8 मजले तयार होऊ शकतात आणि त्या मजल्यांमधील अंतर एवढंच आहे ज्यामध्ये धान्य किंवा दारुगोळा व्यवस्थित बसू शकेल. या विहिरीची लांबी 136 फूट आहे. विहिरीमध्ये 83 पायऱ्या आहेत आणि प्रत्येक 2 मजल्यानंतर एक लँडिंग आहे, म्हणजे इतर पायऱ्यांपेक्षा 3 पट मोठी पायरी. सध्या ही विहीर भारतीय पुरातत्व खात्याकडे आहे. कराडमधील प्रीती संगमपासून फक्त 100 पावलांवरती ही विहीर आहे. आवर्जून पहा.